व्हॉट्सॲपवर स्टेटस काय? मी श्री शिलानंद माणिकराव तेलगोटे दिनांक 30 मार्च 2025 रोजी हा निर्णय घेत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे ही असून ती मला खूप माझ्या मुलांसमोर अश्लील शिव्या देते आणि मला वारंवार फाशी घे असं सांगते. माझे पैसे तिचा भाऊ श्री प्रवीण गायबोलेकडे असून त्यांना शेतीसाठी मी काही रक्कम दिलेली होती. सदर रक्कम मी तलाठीकडून काढली असून त्याचं व्याजासह रक्कम देणं अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारामधून ती रक्कम कट होतीये. माझ्या मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं पोस्टमॉर्टम होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज मी 5 दिवस झाले जेवण केलेलं नाही. माझ्या पत्नीला सोडून कुणीही पाहिलं तरी चालेल, कारण माझी पत्नी, पतीनं पत्नीची हत्या केली किंवा पत्नीनं पतीची हत्या केली अशा अनेक घटना आपल्या कानावर सतत धडकतात. मात्र अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालय अंतर्गत कार्यरत तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी जीवन संपवल्याचं उघडकीस आलं आहे. व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवून त्यांनी हे केलेलं आहे. पत्नीला मृत्यूनंतर आपला चेहरा पाहू न देण्याची विनंती देखील या स्टेटसमध्ये केलेली आहे. पत्नीनं आर्थिक आणि मानसिक छळ केल्याच्या या स्टेटसमध्ये आरोप करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती आपल्या मुलांच्या नावे केली आहे.